selu येथे दोन अज्ञात चोरट्याने पळवली दुचाकी. सेलू येथे असलेल्या साईबाबा बँकेच्या परिसरामधून दोन अज्ञात चोरट्यांनी दिनांक 2 डिसेंबर दुपारी 12 वाजताच्या दरम्यान साईबाबा बँकेमध्ये शाखा व्यवस्थापक असलेले श्री दत्तात्रय पोळ यांची MH 22 K 320 या नंबरची हिरो होंडा स्प्लेंडर प्लस काळ्या रंगाची मोटरसायकल चोरी गेली आहे. चोरी करून नेणारे चोरटे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहे. सेलूमध्ये मोटरसायकल चोरीचे प्रमाण शहरात वाढत आहे, त्यामुळे शहरात मोटरसायकल चोरीच्या घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. आपण पाहू शकतात दोन इसमाच्या माध्यमातून मोटरसायकलची चोरी कशा प्रकारे केली आहे. एका चोरट्याने येऊन गाडीचे लॉक तोडले आणि दुसऱ्या चोरट्याने येऊन गाडी पळवलेलीची घटना घडली आहे. तरी सदरील चोरटे जिथे कुठे दिसून आले तरी लवकरात लवकर पोलीस स्टेशनमध्ये कळवावे. सह्याद्री समाचार वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश अकात, सेलू.